सर, सर, साहेबांनी तुम्हाला सहावीला जेवायला वाढायला सांगितलं. आत्ताच एका वर्गावर भुंकून आलो, तरी जरा विसावा मिळू देत नाहीत. हा थेरडा लवकर कटला तर बरं होईल. फार छळतो साला.
अहो, तो गोडके मास्तर आहे ना, सारखी नाकात तपकीर करतात.
आणि हात रुमालाचं शिकवतात. त्यांचा आपलं नानाचं दूध काढण्याचं काम सारखं चालू असतं.
साला असंच आल्या पावली माघारी जावं. एकतर मी ह्यांना शिकवत नाही, त्या म्हातारड्यालाही हाच वर्ग भेटला होता मला पाठवायला. आता यांना चांगला फोडून काढतो आणि या तपकिरीवर लक्ष ठेवणाऱ्यांना तर चड्डी ओली होईपर्यंत ठोकतो.
आओ आओ, ये देखो कमाल देखो, कड़क कड़ी क्यों मजा पड़ी. आओ आओ जल्दी देखो.
टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टॉंग टॉंग.
हे काय चाललंय तुझं?
चालणे.
इकडे तू इकडे काय?
माझा वर्ग सातवीचा. मी खालच्या वर्गात इन्स्पेक्शनला आलो होतो.
बरं बरं, फार शहाणा आहे.
होय, अगदी बरोबर.
चल निघ.
टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग.
काय ए काय चाललंय तुझं? बस तो जागेवर एक लाख.
सर, हा जागेवर बसलाय. नाही सर, ही माझी जागा आहे. सर, पहिल्या तासात मी इथंच बसलो होतो.
काय झालंय?
आग लागली सर.
आग लागली कुठं?
इमारतीला.
बापरे, इमारतीला आग लागली. ए, अरे पळा मग. हा.
कुठल्यातरी देशात कुठल्यातरी इमारतीला आग लागली.
अरे वा वा, मग स्वतःच्या घराला आग लागल्यासारखं काय बोलतोय? ए, चला बाहेर, चला बाहेर. हे असं फोडून काढीन नाही काय? चला. ए, चल, चल. आता लवकर आपल्या जागेवर. पोरं आहेत. तुम्ही दोघंच होते ना तुम्ही? हा? परत जर का आगाऊपणा केला असा फोडून काढीन ना, सांगितलं नाही म्हणतात परत.
आता आग लागल्यावर ओरडायला नको का? नागरिक शास्त्रात आम्हाला शिकवलंय तसं.
बर, फार शहाणे आहात. बसा बसा बसा.
आधी माझ्याकडे ओरडा.
चल हे बघ, चल पुढे. अरे चल तू पुढं. चल इथं उभा राहा. पुढे बरोबर. गप नाही जरा. काय हे काय लावलं? गप.
सर, यानं माझा बाप काढला, मी त्याची आई काढू? तुम्हीच सांगा बरं.
काय काय होऊन जाऊ दे, साला फार दाखवतो नेहमी.
चुप.
बघा की सर, मला पण चिडवतो हा.
असं काय चिडवतो तुला?
माझं नाव कमलाकर आहे तर तो मला म्हणतो कमले आकर गल्ले लग जा.
नाही सर, तो खोटं बोलतोय. मी फक्त त्याला कमला आकर एवढंच म्हणतो.
अरे त्या जागेवर कोण बसलं होते?
सर
हा?
मला खरं माहित आहे, मी सांगते.
ए हाय, मोठी आली हा, खरं सांगणारी.
तूच नकटे बा.
तू नकटी, तुझी आई नकटी, तुझा बाप नकटा, तुझी आजी नकटी, तुझं सारा घर नकट.
तू तुझ्या घरातील हजार 10,000 नकटी, वरतून एक बेलाचं पान.
थांब, शाळा सुटू दे मग दाखवतो.
मीही दाखवीन, माझे हात काही केळी खायला गेले नाही.
मी दाखव माझी केळी खायला गेलं नाही.
बाया काळ्या.
सर, ही बघा मला काळा म्हणतीया. मी तिला तारी मारी गारी म्हणेल. गारी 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 याला असा हा मान तुझा बा असं म्हणेल बघा. पण आणखीन खरं म्हटलेलं नाही, पण म्हणेल बघा.
अरे बाळा बाळा, उभी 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 बाळा. गप, गप, गप. हं? उभी, उभी. अरे कोणी कोणाच्या आई वडिलांबद्दल असं बोलतं का? बिचारे आई बापाला उद्धार कशासाठी करतात?
आमचं ठीक आहे बाबा, आम्हाला बापच नाही.
बाप नाही मग आमचं किती
कान बाबा काही समजते का तुम्हाला?
सर, एकामेकांना मदत केली बरी असते. माणसाने नेहमी दुसऱ्याच्या उपयोगी पडावं. देऊ द्या ना त्याला बाप, देऊ शकतो.
फार शहाणा आहे. एवढीशी मोठी एवढी मुलं आपल्याला गप्प करता येऊ नये म्हणजे काय? तासातली पहिली 15 मिनिटं जर अशा गोंधळात गेली तर आपला काय धाक राहणार? बाळा, ते बघ तिथं जागा आहे, तिथं जाऊन बस. उद्या मी तुला तुझ्या जागेवर बसवतो. हा, जा बस तिथं.
मी नाही बसणार तिथं.
अरे बाळा, जागा आहे ना तिथं. हा, जागा आहे का नाही तिथं?
मला नको, मी नाही बसणार.
अरे पण का?
सर चिडणार नसाल तर मी सांगतो.
हा सांग, नाही चिड.
बघा सर, नाही तर
अरे सांग ना बाबा.
बघा सर, सांगायच्या अगोदरच तुम्ही चिडले. सर, तो खालून वेगवेगळे आवाज काढतो आणि वरून सुगंधी
काय ही कार्टी, एकापेक्षा एक भारी, अगदी नग आहेत. साला वेड लागायचं एखाद्याला. शहाण्याला मूर्खात काढून मोकळी होणारी ही पोरं आहेत.
वा वा, काय बहारदार खुशबू, दिनभर खुश रहो.
आता मला माझंच थोबड पडून घ्यावं असं वाटतं. एक शब्द म्हणून खाली पडू देत नाही तुम्ही. हा, उठ, उभा उभा राहा, सरळ उभा राहा. आणि तास संपेपर्यंत खाली बसायचं नाही सांगून ठेवतो. वात्रटपणा केला ना त्याच्याबद्दल शिक्षा आहे तुला. ए, चल, चल जागेवर तिथं. चल, चल.
सर, याला शिक्षा करा. मग त्याने माझा बाग काढला होता.
ए, मगाशी काढला होता, आता काढला का? मगाचा मगा गेला.
मी काही निर्णय घेण्याआधी तूच निकाल लावून टाकलास होय रे. तर मुलांनो, आज मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगणार आहे, पण तुम्ही सारे शांत बसलात तरच सांगेन.
सर, आम्ही तर ब्रश सुद्धा काढत नाही.
सर, कोणती गोष्ट सांगणार तुम्ही?
सर, सांगा ना लवकर गोष्ट.
सर, त्या परोपकारी राक्षसाची सांगा ना, छान आहे ती. सर, त्यापेक्षा अश्वत्थामाची सांगा.
नाही सर, त्यापेक्षा एकलव्याची सांगा.
मी शांत बसा म्हटल्यावर यांनी ही अशी शांतता राखली. या अशा पोरांना सांभाळण्यापेक्षा स्टेशनवर हमाली केलेली बरी.
सर, मगापासून मला घाईची लागली, पण बटन निघत नाही. तेवढं माझं बटन काढून द्या ना.
काय रे कर्मा, आता एवढंच करायचं बाकी होतं.
सर, आता वेळ नका घालव, पहिला हात घाला बटनाला.
सर, तोंडानं काढा, आटपा लवकर.
सर, एक हात आतून घाला आणि बाटला रेटा. आणि सरांचा प्रसादाने भरला म्हणजे शहाणाच.
सर, बटन फोडू नका, नाहीतर मी तुमच्याकडून भरून घेईन. अगोदरच सांगून ठेवतो.
साधं बटन निघत नाही म्हणजे कमालच आहे.
तर मुलांनो, आज मी तुम्हाला बकासुराची गोष्ट सांगतो, ऐका हा.
आम्हाला नको बकासुराची, ती माहित आहे आम्हाला. सर, तो गाढा भरणा खातो तोच ना तो?
सांगा सांगा सर, तीच सांगा.
ऐका हा.
भीमाची आणि त्याची फाईट होते तोच ना?
साला फाईट करायची दरम्यान दरम्यान.
सर, तुम्ही राक्षस पाहिलाय? ए बेट्या, त्यांनी बघितलंय म्हणून तर ते सांगताय.
छट, राक्षस काय गावात असतो का?
एक चोवीस. बरं मग तुम्हाला सोन्याच्या हाराची गोष्ट सांग का?
सांगा सांगा सर, तीच सांगा.
ती नको सर, दुसरी सांगा.
सर, त्यापेक्षा राजा राणीची सांगा. सर, त्यापेक्षा लाकूड तोडायची सांगा, म्हणजे मी तुम्हाला तुमची चूक सांगेन. सांगू तर ते आधी.
हे हे गोष्ट सांगणार, गोष्ट सांगणार. सर, त्यापेक्षा एखादं गाणं म्हणा ना. येतं ना तुम्हाला?
अगं, सरांना गाणं येत नाही.
चट येत असेल, आमची आई देखील गाणं म्हणते.
सर, येत आहे का तुम्हाला?
तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे. सर, हे गाणं म्हणा ना, आम्हाला हे गाणं फार आवडतं.
सर, म्हणणार असाल तर टेबलावर ठेका जातो, आपली प्रॅक्टिस आहे.
साफ झाली ना, नाही तर बसल्यावर लट्टर गळ्यात मोडशील.
आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगतोय ती लक्षपूर्वक ऐकायची हा. तर एक होतं मोठं राज्य, तिथे एक राजा होता आणि त्या राजाला दोन राण्या होत्या.
सर, दोन राण्या म्हणजे दोन बायकाच ना?
हो, बरोबर आहे तुझं.
त्या राजाला दोन बायका होत्या म्हटल्यावर कमालच झाली.
काय रे, त्यात कमाल का वाटते तुला?
नाही म्हणजे आमची आई एकच आहे तरी बाबा एवढं वैतागतात, आणि दोन राण्या म्हणजे.
त्या राजाला दोन बायका होत्या.
सर, हा माझ्या पॅन्टच्या खिशात हात घालतोय.
नाही सर, हा खोटं बोलतोय.
तू नव्हतास का घातला आता?
सर, मी माझ्या खिशात घालणार होतो, चुकून त्याच्या खिशात गेला.
तू दाखव जाईल रे.
सर, चुकून जाणार नाही. तुम्ही टाकी रोड करता तुमचा नाका जाण्याऐवजी बाजूला जातो की नाही? तो दात फुटलाय. जोरात ओरडला तर आता नाही.
तास संपेपर्यंत उभा राहा.
सर, तो उभा राहिलाय, मग मी बसायला हरकत नाही ना?
तर त्या राजाला दोन राण्या होत्या, दोघी फार देखण्या होत्या.
सर, हा माझा खडू चोरतोय. ए, तू तरी कुठं विकत आणलाय? तू चोरलास ना? नाही सर, फक्त ऑफिसात कोणी नसताना उचलला. काय चोरी झाली का सर?
बर बर, फार शहाण्या.
बरोबर.
तर त्या दोन राण्यांपैकी एक होती आवडती आणि एक होती नावडती. आवडती राणी दिसायला खूप सुंदर होती आणि म्हणून राजा तिच्यावर खूप प्रेम करायचा.
ती राणी खूप सुंदर होती.
हो, खूप सुंदर होती.
अगदी त्या हेमा मालिनी इतकी.
मला ती हेमा मालिनी बिमालिनी नाही माहिती, आपण असल तितकी सुंदर असल.
काय सर, तुम्हाला हेमा माहित नाही? अहो आपली ती हेमा, हो स्वप्न सुंदर हेमा. अहो ती, हो ती.
सर, ती नाही का तिने ड्रीम गर्ल मध्ये काम केलं होतं, तिचं धर्मेंद्र बरोबर लग्न होणार आहे.
अहो तिनं शोलेमध्ये काय फर्स्ट क्लास काम केलं यार. सर, मी हेमाचे आणखी सिनेमे सांगू?
नको नको, आता नको.
हो, तर आवडती राणी होती ती नावडतीला खूप छळायची.
म्हणजे आमची आई बाबांना छळतात तशी.
छळू दे तुझ्या बापाला, आम्हाला काय?
अरे रम्या, अरे सगळीकडे असंच असतं रे.
होय की नाही सर? तुम्ही देखील घरात घाबरत की नाही?
गप्प बैस मूर्खा, वाटेल ते बडबडू नकोस, अरे थोबाड रंगवे. तर ती आवडती राणी नावडतीला खूप छळायची, खूप बोलायची, इतकी की इतकी की
सर, बायकांना मिशा का हो नसतात?
नसतात, देवानं दिलेल्या नसतात.
सर, काही काही बायकांना असतात बरं का, आपल्या गोपटे सरांच्या बायकोला आहेत बघा.
अरे गप्प बैस, फार लांब जीभ काढून बोलू नये या वयात.
मगाच तोडलेलं बटन तेवढं द्या की सर.